कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलेलं आहे. नवीन जो GR आता काढण्यात आला त्यानुसार ह्या सगळ्या कुणबी प्रमाणपत्र वाटले गेले का?
हा, आता पण जी क्षेत्रीय स्तरावर समिती नेमलेली होती, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांनी केलेले अर्जाची छाननी करून मग करावं, तर शेवटी छाननी करूनच दिलेलं आहे. परंतु आणि असं ठरलं होतं की मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी ते करावं, प्राथमिक स्वरूपात काही दाखले मिळाले. आता काहींचा आक्षेप आहे की ते दाखले खोटे आहेत, चुकीचे आहेत, परंतु असं आहे की त्याला जात पडताळणी समिती नेमलीच आहे ना, हा पहिला भाग. परंतु सगळ्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे की कुठल्या प्रकारचे बोगस प्रमाणपत्र, खोटे प्रमाणपत्र दिले जाणार नाही, याची काळजी घेतली पाहिजे. उद्या जात पडताळणी समितीपुढे जर असं लक्षात आलं की हे काही बोगस दिलेलं आहे, तर ज्यांनी ते व्हेरीफाय केलेले क्षेत्रीय पातळी अधिकाऱ्यावर त्यांच्यावर कारवाई होणार आहे. परंतु अनेक वर्षाच्या लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या की जे नियमानं आपल्याला मिळालं पाहिजे आणि जे काही सगळ्या चौकशी अंती सगळ्या कागदपत्राची छाननी केल्यानंतर जे पात्र आहेत त्यांना द्यायला पाहिजे, त्या द्यायला सुरुवात झालेली आहे.
छगन भुजबळाचाच कुठेतरी आक्षेप आहे की जर 2 सप्टेंबरला सरकारने GR काढलेला होता तर एवढ्या लवकर ही प्रमाणपत्र कशी दिली जाऊ शकतात?
नाही, असं आहे की ज्या निर्णय झाला आणि आम्ही लगेच समिती स्थापन केल्या आणि 10-12 दिवसामध्ये जे जे कारण काही सरसकट काही हजारो निघाले नाही, ते वेळ लागणार आहे. पण जे काही उदाहरणार्थ निकषाप्रमाणे जे काही काही गावामध्ये 2-3 लोक जे सापडले ते त्यांना जे प्रमाणपत्र दिलेले आहेत. त्यामुळं आणि मला भुजबळ साहेबांनी एवढं सांगायचं की याच्यात काही त्यांनी आक्षेप घेण्याचं कारण नाही, कारण त्यांची जी मागणी तीच आम्ही सूचना दिलेल्या आहेत की बोगस प्रमाणपत्र वाटप होत असेल तर तात्काळ ते रद्द करावे.
आरक्षणाचा GRची तपासणी किंवा त्याचा अभ्यास करण्यासाठी आज संभाजीनगरमध्ये गोलमेज परिषद घेण्यात येते. जर ती योग्य GR नसेल तर आंदोलनाचा इशारा देखील त्या परिषदेने दिलाय. कसं पाहता या परिषदेकडे तुम्ही?
नाही, आता गोलमेल परिषद आता सवडी जी घेण्यात आलेली आहे, आता प्रत्येकाला असं वाटतं की याच्यात काही आक्षेपार्ह आहे का, काही चुकीचं आहे का. शेवटी अंतिमतः सगळ्यात हेतू एकच आहे की ह्या लोकांना सर्टिफिकेट मिळाले पाहिजे, लोकांना त्या ठिकाणी त्याचा फायदा मिळाला पाहिजे. आता ज्या ज्या चांगल्या विधायक सूचना येतील त्याचं आम्ही स्वागतच करू ना.
मात्र मुंबईनंतर आता जरांगे पाटलांनी असं म्हटलं की आता आम्ही दिल्लीला धडकणार आहोत आणि दिल्लीमध्ये जाऊन आंदोलन करणार आहोत. कुठेतरी सरकारचा जो ह्या निर्णय आहे तुम्ही घेतलेला त्यावरती समाधानी नाही आहेत का अजूनही ते?
नाही, असं आहे की स्वतः त्यांनी अतिशय स्वच्छपणे सांगितलेलं आहे की सरकारने घेतलेल्या निर्णयामध्ये समाधानी आहे. आता मराठा समाजाचं अधिवेशन घ्यायची कल्पना त्यांची आहे आणि ती मग पुढे घ्यायचं तर मग त्यांची अपेक्षा दिलेली घ्यावी. ठीक आहे, सरकार विरोधी म्हणून अधिवेशन होत नाही, ते समाजासाठी अधिवेशन घ्यायची त्यांनी भूमिका मांडलेली असं मला जे दिसते प्राथमिकदृष्ट्या. तर त्याचं असं आहे, त्यांनी जर ते त्या पद्धतीने अधिवेशन घेत असेल तर त्याचा त्याला मला वाटत नाही की आक्षेप असण्याचं कारण नाही. त्याचा
गेल्या गेल्या अनेक दिवसांपासून
कुठेतरी आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज एकवटला आहे, त्यांचं म्हणणं आहे ST मध्ये दिलं जावं आरक्षण. बंजारा समाज एकीकडे आंदोलनासाठी लढतोय,
ते पण म्हणतात की हैदराबाद गॅजेटमध्ये त्याचा उल्लेख आहे बंजारा समाजातील.
लागू करावं. कुठेतरी आरक्षणाचा हा मुद्दा समाजामध्ये तेढ निर्माण करतोय.
नाही, मला वाटत नाही. शेवटी असं आहे की अन्य राज्यांमध्ये कुठं हा विषय नाही आहे. बहुतेक ठिकाणी ती प्रक्रिया आपाप स्वाभाविकपणे सुरू आहे. ही सुद्धा काही सरसकट देत नाही आपण. तिथे आता ज्या ज्या समाजाला असं वाटतं की हैदराबाद गॅजेटरमध्ये आमचा समावेश करावा, काय करावा, आता जशी एक समिती सगळ्या आमच्या OBC बांधवांच्या शंकेचं निरसन करण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्यामध्ये तो गैरसमज झालेला आहे तो त्यासाठी मला वाटतं आमचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे. तिथं म्हणजे त्याच्यातून हे सगळे गैरसमज दूर होण्यास मदत होईल. आमच्या ST बांधवांना किंवा NT बांधवांना सुद्धा असं वाटत असेल, कारण शेवटी घटनेच्या चौकटीत राहून जे कार्यवाही करायची आहे आरक्षणासंदर्भात, तर ती त्याच्यामध्ये मला वाटत नाही कुठं अडचण निर्माण होईल. शासनाची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. We are open to everything. याच्यामध्ये आम्हाला कोणाला द्यायचं आणि कोणाला नाकारायचं ही भूमिका अजिबात नाही आहे.
राहुल गांधींनी पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रियेवरती आक्षेप घेतला आहे. चंद्रपूरच्या राजुरामध्ये जे काही मतदान झालं त्याचे काही पुरावे त्यांनी निवडणूक किंवा सादर केलेले आहेत.
त्यांची नावं वगळली होती ती लोक देखील त्यांनी त्या व्यासपीठावर आणले.
कुठेतरी अजूनही त्यांना पराभव मान्य दिसत नाही.
असं आहे की मला वाटतं की अतिशय बालिशपणा सुरू आहे. त्यांनी आता की मला वाटतं हे सगळ्या नौटंक्यामध्ये गुंतून राहण्यापेक्षा, कारण आपली स्वतःची आता एक तर प्रतिमा त्यांची जी काही थोडीफार शिल्लक राहिली होती ती आता याच्यातून होणार संपणार आहे. आता मतदानाच्या प्रक्रियेमध्ये, मतदानाच्या आधी प्रक्रियेमध्ये ती तर तुम्हाला पहिल्या आधी जाहीर करतो आपण, लोकांना हरकती मागवतो, ज्यांचे नाव वगळले असतील त्यांची नावं त्याच्यामध्ये समावेश करण्यास लोक अर्ज देतात. मतदान होईल, मतदानाच्या तारखेपर्यंत ही प्रक्रिया चालू असते. असं नाही की आता एक काही ठराविक तारीख घातली बंद होतं. आता काही लोक राहिले असतील याचा अर्थ काय, ते थोडं वगळले कोणाला, मग जे वगळले ते काही काही इतके दिवस काय करत होते? त्याच वेळी त्यांनी अर्ज दिला असेल जिल्हाधिकाऱ्यांकडे, निवडणूक निर्णय अधिकारी अर्ज दिला होता का, आणि त्या अर्जाची दखल घेतली नाही, असं आहे का? अजिबात नाही आहे.
त्यांचं म्हणणं आहे की कर्नाटकमध्ये CIDने 18 वेळेस पत्र लिहिली निवडणूक आयोगाला, मात्र त्याचं एकही उत्तर त्यांनी दिलं नाही. कोणतं सॉफ्टवेअर वापरलं गेलं, कशा पद्धतीने कारवाई झाली हे.
मला वाटतं निवडणूक आयोगाने स्पष्ट म्हणजे सांगितलेलं आहे की राहुल गांधींना जो आक्षेप वाटतो तो ॲफिडेविटवर, त्यांनी ॲफिडेविटवर आमच्याकडे तक्रार करावी, तर करत नाही. हे म्हणजे फक्त मुक्त हळू करायचं काम चालू आहे, लोकांचा गैरसमज करतायत. कारण आता एवढा मोठा मार देशपातळीवर, राज्य पातळीवर बसत चाललेला आहे, पक्षाचं अस्तित्व संपण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा वेळी काहीतरी अशा कुलपाच्याकडून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे, त्यापेक्षा वेगळं काय?
75 वर्षाचे झाले की भाजपमध्ये निवृत्त होणार अशा प्रकारची चर्चा काही दिवसापूर्वी झालेली होती. यावर बोलताना शरद पवार म्हणतायत की मी स्वतः 85 वर्षाचा असताना आजही काम करतोय, त्यामुळं मी म्हणू शकत नाही की पंतप्रधानांनी निवृत्त व्हावं किंवा.
नाही, म्हणजे शरद पवारांचं उत्तर दिलं आहे ना.
सर, महाराष्ट्र सर एकच एक आलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतलाय, कुठेतरी आता महाराष्ट्र सरकार या बाबतीत काय भूमिका घेणार आहे?
अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्यासंदर्भात जो कर्नाटका सरकारचा जो मंत्रिमंडळात निर्णय आला आहे त्याची माहिती आम्ही घेतलेली आहे. तो त्यांनी तो निर्णय यापूर्वीच घेतलेला होता. त्याला आक्षेप मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये आंध्र आणि तेलंगणा राज्य विभाजन झाल्यानंतर तो घेतलेला आहे. निर्णय काय झाला त्यांचा की त्या जमिनी ज्या शेतकऱ्यांच्या त्या पाण्याखाली जाणार आहेत तर त्याला जो मोबदला शेतकरी मागतायत किंवा मग जे विस्तारित कॅनॉल सिस्टीम तयार होणार आहे त्यासाठी जे मोबदला मागतायत त्याला तरतूद केली त्यांनी, तरतूद करावी, कारण शेतकरी अजूनही भूसंपादन करून द्यायला तयार नाही आहे. अलमट्टीच्या उंची वाढीचा विषय आणखी पुढे अजून, त्यासाठी आम्ही तर ऑलरेडी सर्वोच्च न्यायालयात गेलो आहे. मध्यंतरी आम्ही शिष्टमंडळ घेऊन केंद्रीय मंत्र्यांना भेटलो आहे. त्यामुळं असं काही त्यांनी निर्णय घेतला आणि त्यामुळं निर्णय घेतल्याचा असं तरी अधिकृतपणे आमच्याकडे नाही आहे. पण जी माहिती मला मिळाली ती शेतकऱ्यांच्या जमिनीच्या सबमर्ज होणार आहेत, पाण्याखाली जाणार आहे अतिरिक्त पाणी साठ्यामुळं, त्यासाठी मोबदला द्यायची प्रक्रिया सुरू करायची आहे. पण धरणाच्या उंची बाबतीमध्ये, वाढी बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण असल्यामुळे अजून काही तशी काही कर्नाटक सरकारने काही पुढे पाऊल उचललं आहे असं नाही आहे. जर तसं केलं असेल तर आम्हीसुद्धा न्यायालयामध्ये जाऊन न्यायालयाचं अवमान म्हणून याचिका आम्ही दाखल करू ना.
नदीजोड प्रकल्पासंदर्भात काल मुंबईत एक तुम्ही महत्त्वाची बैठक घेतली, नेमकी काय ही बैठक होती आणि काय त्यातून फायदा होणार आहे या प्रकल्पासाठी?
कृष्णा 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 खोऱ्यातलं 57 TMC पाणी गोदावरीमध्ये आणण्याचा जो काही प्रस्तावित आहे,
नाही, आता याच्यामध्ये दोन भाग आहेत. आपण जे आता वैनगंगा नळगंगा जो प्रकल्प आहे, जो विदर्भातील 10 जिल्ह्यांना त्याचा फायदा होणार आहे, साधारण 4 लाख हेक्टरपेक्षा जास्त, तर त्याला साधारण 85,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. आपला जो उल्हास खोऱ्यातून जे पाणी गोदावरी खोऱ्यात आणायचं आहे, पश्चिम वाहिन्याचं पाणी वाहून जाणार आहे, ते साधारण 55-60 TMC पाणी आहे. त्याचा प्रकल्प आमचा तयार होत आलेला आहे, तर त्याला साधारण जवळजवळ 70,000 कोटी रुपये खर्च आहे. मग नारपार दमनगंगा गोदावरी एक आहे, नारपार गोदावरी आहे, हे 2-3 प्रकल्प आहे की काही एक तिसऱ्या प्रकल्पाला साधारण 12,000 कोटी रुपये खर्च, ज्याच्यामध्ये सिन्नर तालुक्याला आणि काही या प्रमाणात भोजापूर कालव्यातून भोजापूर परिक्षेत्रात पाणी मिळणार आहे. आता हे सगळे प्रकल्प करण्यासाठी आपण एक नवीन धोरण आणलेलं आहे, हायब्रिड ॲन्युटी म्हणून, आणि त्यासाठी आपण देशभरातल्या प्रमुख सगळ्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना निमंत्रित केलं होतं की हे आमचे प्रकल्प कोणते आहेत, आमचं धोरण काय आहे, त्या धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मग तुम्हाला जर तुम्ही सहभागी व्हावं तर तुमच्या काय सूचना आहेत. अतिशय चांगल्या सूचना त्यांनी काही केल्या आम्हाला शासन म्हणून. त्या त्या आम्ही आता त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांचे जे वित्तीय सल्लागार आहेत माननीय प्रवीण परदेशी साहेब, ते मित्रा म्हणून संस्था जी आहेत महाराष्ट्र सरकारची त्यासाठी काम करते. म्हणजे हे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे आमची ज्यावेळी मिटिंग झाली त्यांनी सूचना ही केली आम्हाला एक वर्कशॉप घ्या तुम्ही देश पातळीवरच्या लोकांना बोलावून, <clears throat> म्हणून त्यांच्या सूचनेप्रमाणेच हे केलं आहे. मला वाटतं कालच्या परिषदेचं जे एकूण जे आमचा जे चर्चा झाली सगळ्या कंपन्यांबरोबर, मला प्रचंड आशा निर्माण झालेली आहे की या सगळ्या प्रकल्पाच्या पूर्णतेला उद्या सरकारी बजेटवर आम्ही अवलंबून राहिलो तर 30 वर्ष लागतील, 25 वर्ष लागतील, पण या सगळ्या कंपन्यांच्या पुढाकारानं जर यश मिळालं तर 7 वर्षात 10 वर्षात प्रकल्प पूर्ण करता येतील.